संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. भारतीय जनता पार्टीकडून पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून मोहिते पाटील कुटुंब अस्वस्थ असल्याचं पाहावयास मिळत होतं. मोहिते पाटील कुटुंबातील भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा संघटन सरचिटणीसपदी काम पाहणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करत भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिकीट डावलल्यानं त्यांच्यासह त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाविरोधामध्ये काम करण्याची भूमिका घेतली आहे. येणाऱ्या 13 तारखेला धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस असून ते अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल या संकुलामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार असून 16 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षातून तुतारी या चिन्हावर धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवणार असल्याचं दिसून येत आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यास नक्कीच भाजपची डोकेदुखी वाढणार असल्याचं चित्र पाहावयास मिळणार आहे. माढ्याचा तिढा लवकरच सुटण्याच्या मार्गावर असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.